विटा नगरपालिका गेल्या दोन वर्षांपासून नवीन सुधारित पाणीपुरवठा योजना व्हावी यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहे. खासदार संजय काका पाटील यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही योजनेस मूर्त स्वरूप देऊन योजना मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आणली आहे. यावर लोकप्रतिनिधी विधानसभेत तारांकित प्रश्न मांडून आमच्या मागणीवर योजना मंजूर झाली असल्याचे सांगितले आहे. त्यांचे हे धोरण चुकीचे असून लोकप्रतिनिधींनी लोकांच्या संभ्रम निर्माण करण्याचे बंद करावे, असा सल्ला माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी विटा येथील पत्रकार परिषदेत बोलताना दिला. ते पुढे म्हणाले, एकोणतीस जून दोन हजार सोळा रोजी पाणी परिपूर्ण देणे व बळकटी देण्यासाठी योजनेचा वाढीव ठराव मंजूर केला. त्यानुसार अनेक कागदोपत्री बाबी पूर्ण करून योजना मंजुरीसाठी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. शहर सर्वांचेच आहे, त्याची नैतिक जबाबदारीही सर्वांची आहे. तरी मीच करतोय आणि माझ्यामुळेच होतंय ही भूमिका कोणाचीही नसावी.
पाणी पुरवठ्याच्या संदर्भात जो काल तारांकित प्रश्न विधानसभेत झाला त्या प्रश्नावरती खुलासा करत असताना आदरणीय राज्यमंत्री महोदयांनी येत्या तीन महिन्यामध्ये प्रस्ताव दाखल झाल्यापासून तीन महिन्यामध्ये या योजनेला मान्यता द्यायचं तिथं शब्द दिलेला आहे. त्याच्या संदर्भात खुलासा करताना आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं नगरपालिकेतलं एवढंच म्हणणं आहे की या योजनेसाठी गेली दोन वर्ष आम्ही सर्व पदाधिकारी त्याच्या पाठीमागं आहोत. दोन वर्षापूर्वीच नगरपालिकेमध्ये त्याचा ठराव झाला. ही सुधारित योजना शासनाला सादर करण्यासंदर्भातल्या सगळ्या प्रक्रिया गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही सर्व पूर्ण केलेल्या आहेत आणि त्या प्रक्रिया पूर्ण करून अंतिम टप्प्यात आल्यानंतर हा प्रश्नाला जे एक लक्षवेधी किंवा तारांकित प्रश्न म्हणून जे उल्लेख झाला त्याच्याबद्दल थोडंसं आमच्या मनामध्ये खंत आहे की हा हा रुटीनचा भाग आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि वेळोवेळी शहराचा होणारा विकास आणि औद्योगिक हे शहर असल्यामुळं झपाट्याने होत असलेला विकास आणि ह्या वाढ लक्षात घेता हे काय नगरपालिकेचं कर्तव्याचाच भाग आहे. फक्त याला हे जे तारांकित किंवा लक्षवेधी करून जो विषय हा गांभीर्याचा आहे असं जे भासवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्याबद्दल थोडंसं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की हा तेवढा गांभीर्याचा प्रश्न नाही आहे, गरजेचा आहे आणि तो रुटीनली होणार आहे. आणि तरी देखील आम्ही सर्व पदाधिकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा धन्यवाद मानतो की त्यांनी तसा विधानसभेमध्ये आता खुलासा केलेला आहे की आपला प्रस्ताव दाखल झाल्यापासून तीन महिन्याच्या आत आम्ही ह्या प्रस्तावाला मान्यता देऊ. तर त्याबद्दल आम्ही सर्व आमचे नगरसेवक, आमचे सर्व नागरिक त्यांना त्याबद्दल धन्यवाद मानतो.
यावेळी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर यांच्यासह सर्व नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.